सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व सरपंच आणि पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी केंद्र सरकारकडून सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य या संघटनेला अधिकृत मान्यता मिळाली. या प्रसंगी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते सरपंच परिषदेच्या लोगोचे अनावरण पार पडले. यावेळी सातारा महिला जिल्हाध्यक्ष मेघाताई नलवडे यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा सचिवपदी साधना चव्हाण अशा निवडी करण्यात आल्या आणि सरपंचांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ही दत्ताभाऊ काकडे प्रदेश अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली संपूर्ण महाराष्ट्रात काम करणारी सरपंचांची एकमेव ही अधिकृत संघटना आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये सरपंच परिषदेच्या अधिकृत लोगोचं केंद्र सरकारमार्फत ज्या लोगोला मान्यता मिळाली त्या लोगोचं आज या ठिकाणी शिवेंद्र सातारा जावलीचे आमदार आणि जनतेचे राजे माननीय शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते या लोगोचं या ठिकाणी आज अनावरण करण्यात आलं. हा लोगो आज सरपंच परिषदेचा अधिकृत लोगो म्हणून आज सगळं पूर्ण महाराष्ट्रात जाणार आहे. आज सरपंच परिषद देशामध्ये जाणार आहे. सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र ही सरपंचांच्या न्याय आणि हक्कासाठी लढणारी एकमेव ही अधिकृत संघटना आहे. ही आज महाराष्ट्रभर आज विविध मागण्यांसाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसला देखील आज निवेदन देणार आहे की हरियाणा सरकारच्या सरकारने ज्या पद्धतीनं सरपंचांना भत्ता दिलेला आहे किंवा त्या सरपंचांच्या ह्याच्यात पेन्शन योजना लागू केलेली, त्या पद्धतीनं महाराष्ट्रात देखील सरकारनं पेन्शन योजना लागू करावी. त्याचबरोबर सरपंचांच्या विविध मागण्या ज्या आहेत या मागण्यांसाठी आज कलेक्टर ऑफिसला आम्ही सर्वजण या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
आज सातारा जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व सरपंच आम्ही एकत्र येऊन आमच्या विविध मागण्यांच्या संदर्भात आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. या सर्व मागण्या आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय दत्ताभाऊ काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नितीन काका पाटील जिल्हाध्यक्ष यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आम्ही हा आत्ता या ठिकाणी पत्र दिले. या कार्य या नियोजनामध्ये या जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय अरुणभाऊ कापसे, जिल्ह्याचे सचिव शत्रुघ्न धनवडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष समाधान पोपळे, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे सचिव संजय शेलार, या सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, सर्व तालुक्याच्या महिला अध्यक्षा, सर्व या ठिकाणी पदाधिकारी आणि सरपंच, उपसरपंच, सदस्य असे सर्वजण या ठिकाणी आम्ही या निवेदन देण्यासाठी आलो की हरियाणा सरकारने जे त्या सरकारने जे आता सरपंचांच्यासाठी, माजी सरपंच असतील त्यांच्यासाठी पेन्शन योजना, या पेन्शन योजना आता त्या ठिकाणी चालू आहे. तीच पेन्शन योजना या सातारा या महाराष्ट्रामध्ये लागू व्हावी आणि विविध आणखी जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी त्यांना कळवले आहे. तर या ज्या मागण्या आहेत या मागण्यांच्या संदर्भात वेळोवेळी आमचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे, उपाध्यक्ष आमचे उप उपाध्यक्ष विकास जाधव हे वेळोवेळी प्रयत्न करतायत. आज आजही आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू आहे. या आंदोलन आणि या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचं काम चालू आहे. आजही आमचे जिल्हा जे प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रदेश दत्ताभाऊ काकडे हे मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये आहेत. ते मुख्यमंत्री साहेबांची तिथे जाऊन आज भेट चालू आहे की आम्हाला या दोन तीन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी सर्व राज्याची जे नियोजन मंडळ आहे, जे राज्याचं जे नियोजन मंडळ ते त्यांना भेटणार आहे. आणि ज्या विविध मागण्यांच्या संदर्भात जर काही आता इथून पुढे झालं नाही तर मोठं आंदोलन छेडण्याचा आम्ही विषय घेणार आहे. त्या संदर्भात आम्ही आत्ता या ठिकाणी जवळजवळ तीनशे चारशेच्या संख्येनं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी निवेदन दिलं आणि या हा आमचा सरपंचाचा जो प्रश्न आहे जो जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही पुढची दिशा या त्यानंतर ठरवणार आहोत.